नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी ह्या चॅनलवर तुमचं स्वागत. आज आपण पाहणार आहोत तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचा रिव्ह्यू. तर प्रेक्षकांनो, आजच्या रिव्ह्यूमध्ये अर्णवचा वाढदिवस मस्त असा सेलिब्रेट झालेला असतो आणि सगळ्यांनी आता ईश्वरीने काय गिफ्ट आणले याच्याकडे लक्ष दिलेलं असतं. तेव्हा आता तिने आणलेले असते अर्णवच्या आईच्या साड्यांपासून बनवलेली गोधडी. असं व्यवस्थित आणि खूप छान अशी गोधडी तिने बनवलेली असते आणि सगळ्यांसमोर जेव्हा अर्णव ते गिफ्ट पाहतो तेव्हा ईश्वरीला खूपच असं लाजल्यासारखं होतं, कारण तिला असं वाटतं की हे माझे बॉस आहेत आणि यांची पर्सनॅलिटी, यांची लाईफस्टाईल खूप वेगळी असताना मी ही गोधडी यांना गिफ्ट म्हणून देते आणि म्हणूनच ती घाबरते की यांना हे आवडेल की नाही. पण अर्णवला जेव्हा कळतं की त्याच्या आईच्या साड्यांपासून बनवलेली ही मायेची ऊब असलेली गोधडी त्याच्यापासून शिवलेली आहे, त्याच्यामुळेच आता अर्णव खूप खुश होतो आणि म्हणतो की आज तुम्ही मला माझ्या आईची आठवण करून दिलीत आणि सगळेजण ईश्वरीवर खूपच खुश झालेले असतात. तेव्हा आता ईश्वरीचं अर्णव खूप कौतुक करत असतो की तुझं हे गिफ्ट बनवलेलं मला खूप आवडलं, पण आता हे गिफ्ट तू कसं बनवलं इतक्या लवकर ते मला सांग आणि कसं काय तुला जमलं माझ्या आईच्या साड्या घेऊन जायला. तेव्हा आता ईश्वरी सांगते की तुमचा भाऊ म्हणजेच आकाश सर, आकाश सरांना मी कॉलवर बोलली होती की अर्णव सर मला वा त्यांचा वाढदिवसासाठी एक गिफ्ट द्यायचं आहे आणि मला प्लीज काही हेल्प होईल का. मग आता मी त्या तिला म्हटलो की तुला काय हेल्प हवी आहे, तेव्हा ईश्वरी म्हणाली की तुमच्या आईच्या साड्या हव्या आहेत मला. मग मी त्या पिशवीमध्ये भरून ठेवल्या, पण तिने प्रॉमिस केलं होतं की हे घरात कोणालाही सांगायचं नाही कारण हे सरप्राईज आहे, म्हणून मी घरात कोणालाही न बोलता त्या साड्या ईश्वरीला देण्यासाठी पिशवीत भरून ठेवल्या. मग ईश्वर आणि नम्रता त्या साड्या घ्यायला आल्या तेव्हा मी त्यांना विचारलं की ह्या साड्या तुला कशासाठी हव्या आहेत, तर ती म्हणाली की अर्णव सरांचा बर्थडे आहे, त्यासाठी मला त्यांना एक स्पेशल असं गिफ्ट बनवायचं आहे आणि म्हणून मला ह्या साड्यांची गरज पडणार आहे. त्यावर मी तिला म्हणालो की नक्की याच्यापासून तू काय बनवणार आहेस, तर ईश्वरी बोलली आणि नम्रता की ते वाढदिवसाच्या दिवशीच आम्ही तुम्हाला दाखवू कारण हे सरप्राईज आहे, आधी आम्ही नाही सांगू शकत, असं म्हणून त्या दोघी निघून गेल्या होत्या असं आता आकाश सांगत असतो आणि ईश्वरी पण. त्यामुळेच अर्णव म्हणतो की बापरे, पण ही गोधडी एवढ्या साड्या एकत्र करून तू बनवलीच कशी काय आणि किती वेळ लागला. तेव्हा ईश्वरी म्हणते की रात्रभर मी ती गोधडी शिवत होती. असं ऐकून तर अर्णव अजूनच तिच्यावरती फिदा झालेला असतो. आता कळत न कळत त्याच्या मनात अजूनच फिलिंग्स जाग्या झालेल्या असतात. आणि इकडे आता आजींनासुद्धा ईश्वरीबद्दल खूप काहीतरी वाटत असतं की खरंच यांनी म्हणजे ईश्वरीने रात्रपाठ करून ही गोधडी बनवली तेही माझ्या अर्णवसाठी, त्यांना आता वेगळंच वाटत असतं. तर आता अंजली खूपच खुश असते कारण अंजलीने सगळ्यात जवळची मैत्रीण म्हणून ईश्वरीला मानलेलं असतं आणि त्याच ईश्वरीने आज अर्णव सर म्हणजे ती सर आहे तिच्यासाठी तरीसुद्धा सरांसाठी गोधडी शिवून आणली आहे. किती म्हणजे ईश्वरी चांगली मुलगी आहे असं आता अंजलीलासुद्धा समजलेलं असतं. तर आता वाढदिवस खूप असं छान सेलिब्रेट झालेला असतो आणि मग आता अर्णव आणि ईश्वरी दोघंच तिथे गप्पा मारत असतात. वाढदिवसामध्ये सगळेजण एक एक करून निघून जायला लागतात आणि अर्णव आता ईश्वरीला म्हणतो की मला एक सांग, तू ही गोधडी माझ्यासाठी शिवली ना, मग आता याच्या बदल्यात तुला रिटर्न गिफ्ट काय हवं आहे? त्यावर ईश्वरी म्हणते की रिटर्न गिफ्ट? कशाला रिटर्न गिफ्ट? मी तुम्हाला हे गिफ्ट दिलं आहे, त्याच्यामागे हजार गोष्टी केल्या तुम्ही माझ्यासाठी. म्हणजे त्या पत्रकारांसमोर माझी बाजू घेतली काय, मला जॉबला लावलं काय, आणि माझं कर्ज फेडावं म्हणून केलेली मदत, त्यानंतर माझी ती ट्रॉफी, हे सगळं काय आहे सर? तुम्ही मला एवढी मदत करू शकता तर मी तुम्हाला एक गोधडी नाही शिवून देऊ शकत का? त्यावर आता अर्णव म्हणतो की अच्छा, म्हणजे मी तुझ्यासाठी हेल्प केली असं तुला वाटते म्हणून तू गिफ्ट दिलंस, आपल्यामध्ये मैत्री नाही आहे? तेव्हा ईश्वरी म्हणते की मैत्री तुम्हीच माझ्याशी भांडतात आणि मला काय विचारताय मैत्रीचं, आपल्यात कुठे मैत्री आहे, असं ईश्वरी पटकन बोलून जाते. मग अर्णव म्हणतो की तेच तर, आपल्या नात्याला नाव तरी काय आहे, पण तू माझ्यासाठी ही गोधडी शिवली ना, म्हणून मी म्हणतो की आपल्यामध्ये मैत्री असायला हवी होती. मग आता आज ती मैत्री होईल का, असं आता अर्णव तिला विचारतो. लगेच त्याचा हात पुढे करतो आणि ईश्वरी त्याचा हात मिळवते. मग ती म्हणते की सर तुम्ही हसताना खूप छान दिसतात, आता ही स्माईल मला तुमच्या तुमचा राग नाही तर ही स्माईल घेऊन मी इंदोरला जाणार आहे, कारण आता लवकरच मी ही मुंबई सोडून इंदोरला चालली आहे आणि त्यानंतर माहिती नाही की तुमची भेट मला परत कधी होईल, पण तुमचा हा हसरा चेहरा कायम माझ्या लक्षात राहील. तेव्हा तर अर्णवला धक्काच बसलेला असतो, कारण त्याला ते पचवणं कठीण जात असतं. आत्ता कुठे मैत्री झाली आणि ईश्वरी मला सोडून जाणार ह्या भीतीनेच तो तिला म्हणत असतो की प्लीज ईश्वर ईश्वर एकदा विचार कर, तुझं करिअर सगळं काही इथे तुझं होणार आहे, पण तरीसुद्धा तुला जायचं आहे का इंदोरला? ती म्हणते की हो, माझे बाबा तिथे आहेत ना, आणि इथे असंही मला खूप त्रास झाला आल्यापासून, त्यामुळे आता ठरवलं आहे की मुंबई नाही इंदोरच फिक्स केलं आहे मी, असं म्हणून ईश्वरी जायला लागते. पण तिला अर्णवच्या मनात काय चाललं आहे ते समजलेलंच नसतं. आता अर्णव घरी येतो आणि सारखा त्या गोधडीकडे पाहत असतो. त्याला सारखं सारखा विचार येतो की ईश्वरीला कसं काय सुचलं असेल ना ही गोधडी शिवायची, आणि माझ्या आईच्या आठवणीला कसं काय जमतं हे. खरंच ईश्वरी खूप चांगली आहे. त्याच वेळेला अंजली तिथे येते आणि अर्णवला असं गोधडी हातात धरून म्हणते की काय रे, अजूनही त्याच आठवणींमध्ये आहे का? नक्की आठवण कोणाची येते, आईची का ईश्वरीची? तेव्हा आता लगेच अर्णव ती गोधडी बाजूला ठेवतो आणि म्हणतो की दोघींची पण. त्यावर अंजली म्हणते की तुला पण समजलं ना ईश्वरी किती चांगली आहे ते, ती तुला भडकूचंद म्हणायची कारण तू नेहमी तिच्याशी भांडायचास, तिला तुझा रागही यायचा, पण आज बघ ना सगळं विसरून तिने तुझ्यासाठी गोधडी शिवून आणली आणि मेन म्हणजे आईच्या साड्यांपासून. किती आश्चर्य वाटतं ना मला ह्या मुलीचं. आणि आता बघ ना इंदोरला जायचं म्हणते ती, माझ्या सगळ्यात जवळची मैत्रीण मी तिला मानलं होतं आणि आता कायमच मला सोडून जाणार आहे. मग अर्णव, अरे मला ना असं वाटतं की ती तुझ्यासाठी खूप परफेक्ट आहे, पण आजी असं म्हणतात की ती तू तू आणि तिचं लग्न झालं तर तुझ्या आयुष्याला खूप मोठा धोका आहे, तुझं आयुष्य खराब होणार आहे असं आजी म्हणताय. गुरुजींनीच तसं सांगितलं आहे की तुला ईश्वरीपासून धोका आहे, म्हणूनच तुम्ही दोघं एकत्र नाही येऊ शकत. पण अर्णव म्हणतो की माझा त्या अशा भटजी बुवांवर बिलकुल विश्वास नाही आहे, जिथे मन जुळतं ना तिथेच माणूस नातं तयार करतो असं तो आता अंजलीला सांगतो. मग अंजली म्हणते हे बघ अर्णव, तुझ्या मनात जर खरोखर ईश्वरी असेल ना तर तुझ्या हातात आहे की तिला कसं थांबवायचं, कारण एकदा का जर ती इंदोरला गेली ना मग तुझा आणि तिचा संबंध कायमचा दूर होईल, संबंध संपून जाईल. त्यामुळे आताच काय ते ठरव, तिला थांबवायचं की जाऊ द्यायचं.
अर्णवला आता खूपच भीती वाटायला लागते की ईश्वरी मला सोडून जाईल आणि म्हणूनच तो लगेच आता काहीतरी प्लॅन करायला लागतो. दुसरीकडे ही वल्लरी खूपच आता चिडलेली असते आणि लावण्य तिच्यासमोर दोन तीन दारूचे ग्लास उचलून प्यायला लागते आणि ती म्हणत असते की आज बघितलं ना आत्या, किती प्लॅन केले आपण, पण आपला एकही प्लॅन सक्सेस झाला नाही. त्या थर्ड क्लास मुलीमध्ये याचा काय जीव अडकला आहे, त्या गोधडीला काय किंमत आहे बरं? जुन्या साड्यांची शिवलेली गोधडी याला आवडली आणि मी याच्यासाठी पॅरिसवरून गिफ्ट मागवलं होतं, ते सुद्धा याने फक्त पाहून बाजूला ठेवून दिलं. किती एक्सपेन्सिव्ह गिफ्ट होतं आणि किती दिवसांपासून मी ते आणण्यासाठी प्रयत्न केले, तेव्हा आत्ता कुठे ते आलं होतं आणि त्या एक्सपेन्सिव्ह गिफ्टला याने व्हॅल्यूसुद्धा दिली नाही. तेव्हा आता माझं ना डोक्यावरून पाणी गेले आणि आता मला काही सहन होणार नाही आहे. त्यामुळे मी आज निर्णय घेतला की सगळ्यांसमोर जाऊन मी तमाशा करणार आणि त्या ईश्वरीची लायकीच काढणार, ईश्वरीला हाकलून देणार तिला मी आता तिला जीवे मारणार आहे मी. मला असं तिच्या माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहे ती. आत्ताच्या आत्ता जाते आणि तिचा खूनच करते. ती मेली ना म्हणजे हा अर्णव बरोबर माझ्या साईडने होईल. तेव्हा वल्लरी म्हणते की काय बोलतेस काय लावण्या तू, अगं बस बस किती दारू पिशील. तेव्हा आता वल्लरी लगेच लावण्याच्या हातातला ग्लास घेतात आणि तिला ओरडू लागतात की तुझं काय चाललंय अगं, मी शंभर प्रयत्न केले तुला आणि अर्णवला एकत्र आणण्यासाठी, पण माझेसुद्धा प्रयत्न यशस्वी झालेले नाही आहेत. पण आपण हिंमत का हरतो, इतक्या लवकर हरायचं नाही आहे, कारण आजीनेच ठरवलं आहे की तुझं लग्न हे अर्णवबरोबर व्हायला पाहिजे. अगं ती ईश्वरी असू दे ना अर्णवच्या मनात ईश्वरी, पण अगं आजी तसं होऊच देणार नाही आहे, कारण ते दोघांचं लग्न झालं तर दोघांच्या जीवाला धोका आहे, त्यांचं आयुष्य बरबाद होईल असं गुरुजींनी सांगितलंय. त्यामुळे मला एवढं तरी फिक्स माहिती आहे की अर्णवबरोबर ईश्वरीचं लग्न होऊ शकत नाही. त्यांच्यामध्ये मैत्री असेलही, पण लावण्या तू हरू नकोस. तेव्हा लावण्या म्हणते की जाऊ दे ना मग मला, मी आज जीव घेते ना तिचा, म्हणजे विषय संपेल आणि मी तरी मोकळी होईल. मला ना आता वैताग आलाय खरंच, माझ्यात आता कॅपॅसिटी नाही आहे की रोज रोज काहीतरी प्लॅन करायचं आणि आपल्या बाजूने अर्णवला करायचं. तो ऐकतही नाही आहे आणि त्याला काही समजतही नाही आहे माझ्या मनाच्या भावना. तेव्हा आता एकच पर्याय आहे, मी चालली आहे तिला मारणार आता, असं म्हणून लावण्या निघते. तेव्हा आता वल्लरी नाही नाही म्हणत असते तरीसुद्धा लावण्या ऐकायलाच तयार नसते. त्यामुळे वल्लरीला खूपच चीड येते आणि वल्लरी जोरात आता तिच्या कानाखाली ओढते आणि म्हणते की तुला मॅनर्स आहे का अगं, मी तुला शांत राहायला का सांगते, संयम राखला तरच तुझ्या बाजूने अर्णव होऊ शकतो. तू असा धिंगाणा करणार आहेस का माझ्या घरच्यांसमोर? अगं असं घरच्यांसमोर धिंगाणा केल्यावर त्यांच्या नजरेतून तू उतरून जाशील, तुला कळत कसं नाहीये? एवढं ड्रिंक केलेस तू, त्या आजींना काय वाटेल? त्या एका क्षणात तुझा तुला नकार देऊन त्या अर्णवचं लग्न ईश्वरीबरोबर लावायला सुद्धा कमी करणार नाहीत, समजलं ना लावण्या? त्यामुळे जरा कंट्रोलमध्ये राहा. हे काय सगळं ड्रिंक करतेस आणि सरळ चालली आहे लगेच हॉलमध्ये, काय तर म्हणे ईश्वरीला मारायला, इतकं सोपं नाही आहे ते. तेव्हा आता आपल्याला संयम राखूनच प्लॅन करावा लागेल असं सुद्धा ते लावण्याला म्हणू लागतात. आणि तेव्हा कुठे लावण्याला आता ती भानावर येते आणि म्हणते की ठीक आहे, मग आता पुढचा प्लॅन काय आहे तो पण मला सांगा. आता वल्लरी लावण्याला सांगत असते की पुढे आपण कशा प्रकारे आता अर्णवचं मन जिंकायचं आहे त्याबद्दल. इकडे आता अर्णव त्याला झोपच लागत नसते, कारण त्याला सारखं ईश्वरी डोळ्यासमोर फिरत असते की आता ईश्वरी इंदोरला जाणार आहे, तेव्हा आता मी काय करू म्हणून तो ऑफिसमध्ये येतो आणि त्याला आठवतं की ईश्वरीने जी मिठाई बनवली होती ती एका मिठाईवाल्यापेक्षा पण खूपच उत्कृष्ट आणि चांगल्या दर्जाची होती. त्यामुळेच मला असं वाटतं की आपण ईश्वरी स्वीट्स ह्या नावाचं एखादं असं मेनू कार्ड बनवावं आणि जेणेकरून तिला ऑर्डर्स मिळतील. तिचं एक स्वीट्सचं कंपनी आपण अरेंज करणार आहोत असं तो ठरवतो आणि म्हणून त्याने ते पॉम्पलेट पण बनवून ठेवलेलं असतं. आणि तो ईश्वरीला कॉल करून म्हणतो की ईश्वरी, तू काय करत आहेस? तेव्हा ईश्वरी म्हणते की मी घरी आहे सर, काय झालं? तेव्हा अर्णव म्हणतो की एक अर्जंट काम आहे, ऑफिसमध्ये येऊ शकतेस का आत्ता? तेव्हा ईश्वरी म्हणते की अर्जंटमध्ये मी ऑफिसला यायचे, ते पण आत्ताच, नंतर आली तर नाही चालणार का? तेव्हा अर्णव म्हणतो की नाही, आत्ताच खूप इमर्जन्सी आहे, ये ना लगेच. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की ठीक आहे. मग आता ही ईश्वरी अर्णवच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि तिथे गेल्याबरोबर अर्णव तिला म्हणतो की मी तुम्हाला म्हणालो होतो की रिटर्न गिफ्ट काय हवे, तेव्हा तुम्ही काय म्हणालात की रिटर्न गिफ्टमध्ये राग कमी केला तर बरं होईल. मग आता तुम्हाला काय वाटतं, तुमचं इंदोरला जाण्याचं फिक्स आहे का, खरंच जाणार आहात का? ईश्वरी म्हणते की हो, तुम्हाला किती वेळा सांगू सर, मी चालली आहे मुंबई सोडून. तेव्हा अर्णव म्हणतो की मला असं वाटतं की ईश्वरी, अगं तुझ्या नावाचा एक ब्रँड तयार केला आहे मी, तो म्हणजे ईश्वरी स्वीट. अगं तुझ्या हाताला किती चव आहे, तू काय स्वीट्स बनवतेस, एवढं छान स्वीट बनवत असताना सुद्धा तुझी ही इंदोरी चव मुंबईकरांना कायम जर दिली तर काय बिघडणार आहे? तेव्हा आता ईश्वरी म्हणते की म्हणजे काय सर, ईश ही मुंबईमध्ये मिठाई मी नाही सर, मला नाही हँडल होणार, हे मला झेपणारच नाही. मी तर फक्त तुमच्या तुमचं डील होतं म्हणून ते कसं तरी पूर्ण केलं, पण मला नाही होणार ॲडजस्ट. तेव्हा अर्णव म्हणतो की होईल, मी आहे ना, मी तुला सपोर्ट करेल. ईश्वरी, अगं ही खूप चांगली संधी आहे, असं म्हणून त्याचा प्लॅन आता पाहूयात सक्सेस होतो की नाही, कारण त्याला ईश्वरीला थांबवायचं आहे म्हणूनच त्याने हा प्लॅन आता ईश्वरीवर ठेवलेला आहे की आता निर्णय तू घ्यायचा आहेस. तर इकडे आता ती घरी आलेली असते आणि सुप्रिया म्हणत असते की ईश्वरी, अगं आपल्याला इंदोरला जायचं आहे, बाबांचा कॉल आला होता, ते आज इकडे यायला म्हणत होते, तर मी त्यांना सांगितलं की चार पाच दिवसात आपणच इंदोरला जातोय. ईश्वरी म्हणते बरोबर आहे, आपण चाललोच आहोत ना. मग आता सुप्रिया म्हणते की नक्की ना गं ईश्वरी, आता तू परत काढता पाय घेतेस आणि परत तुझा पाय राहणार तर नाही ना इथे, तुझं फिक्स आहे ना, मागच्या वेळेसारखं करू नकोस. तेव्हा ईश्वरी म्हणते की नाही गाई, माझं फिक्स आहे, मला इथे राहायला काहीच इंटरेस्ट नाही आहे, माझं ठरलं आहे की मी बाबांसाठी तिकडे जाणार, कारण आपलं घर, आपलं दुकान, सगळे आठवणी तिथे असताना आपण इथे काय करणार, लोक आपल्याला त्रास देतात, त्यापेक्षा आपण इंदोरलाच ठीक आहोत. तेव्हा आता प्रेक्षकांनो, अर्णवचं चॅलेंज ईश्वरी पूर्ण करणार की आईला दिलेला शब्द, पाहूयात उद्या. पाहायला विसरू नका तू ही रे माझा मितवा. अशाच डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.